सर्वांना जय सेवा. मी किशोर चौधरी, वर्धा जिल्हा. आज दिनांक एकोणीस फरवरी दोन हजार पंचवीस. आजचा जो दिवस आहे, या देशाचे महानायक छत्रपती शिवाजी महाराजांची जयंती आहे. या जयंतीनिमित्त संपूर्ण जमात बांधवांना, माझ्या मित्रपरिवारांना, तसेच छत्रपती शिवाजी महाराजांचे अठरा पगड जातींना सुद्धा, जातीच्या समाज बांधवांना सुद्धा शिवजयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आज या दिवशी आपल्याला छत्रपती शिवाजी महाराजांच्या विचारांनी, त्यांच्या कार्यांनी, त्यांच्या गमे गनिमी काव्यांनी जो इतिहास रचलेला आहे, त्या इतिहासाला आजही तोड नाही आहे. आज आपल्या जमातीबाबत जो वारंवार घात करण्याचं काम शासन सत्तेत बसलेलं कोण जेव्हा जेव्हा सत्तेत बसलेलं शासन आहे, त्या शासनानं आपल्यासोबत घात केलेला आहे. आज या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त मी संपूर्ण जमात बांधवांना आश्वस्त करतो आणि सांगू इच्छितो की जमात बांधवांनी निराशा बाळगू नये. आपला जो लढा राहिलेला आहे, चौदा डिसेंबरचा मोर्चा असो, आमरण उपोषण असो, दुसऱ्या टप्प्याचं आमरण उपोषण असो किंवा धरणे आंदोलन असो किंवा जेलभरो आंदोलन असो किंवा रस्ता रोको आंदोलन असो किंवा बहिष्कार असो, प्रत्येक आंदोलनामध्ये जे जे निवेदन आपण दिलेलं आहे, शासनाला त्याचा पाठपुरावा केलेला आहे. शासनाने अजूनपर्यंत त्याचा एकही सकारात्मक बाजू आपल्यासमोर मांडलेली नाही आहे. याचा अर्थ नक्कीच शासन कुठेतरी आपल्याला त्यांच्या अडचणीमध्ये सापडलेले आहे. आप आणि शासनाच्या लक्षात आलेलं आहे की हे जमात, या जमातीला उत्तर आपल्याजवळ नाही आहे, कारण की हे योग्य मागणी करत आहे आणि त्याच अनुषंगाने आपला लढा जो आहे योग्य दिशेने लढला जात आहे. त्यामुळे तुम्ही निराशा करू नका. संपूर्ण जमात बांधवांना जागृत राहा आणि नक्कीच गनिमी काव्याने आपला लढा चालू आहे. वेळ आली तर नागपूरलासुद्धा आंदोलन करण्याची वेळ आली तर नागपूरलासुद्धा करू. वेळ आली तर परत मुंबईला आंदोलन करण्याची वेळ आली तर मुंबईलासुद्धा करू आणि दिल्लीलासुद्धा आंदोलन करण्याची वेळ आली तर दिल्लीलासुद्धा करू. निराश होऊ नका. लढा निरंतर चालू आहे आणि समाजांनी एकनिष्ठ राहा. समाजामध्ये जेही लोक संभ्रम निर्माण करत आहे त्या लोकांना समजून सांगा. समजत नसेल तर त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, पण समाजाच्या कोणत्याही लढ्याला कोणी निराशा किंवा त्याला डावलून आपला उदो उदो करत असेल तर त्या व्यक्तीलासुद्धा साईडलाईन ठेवा आणि लढा निरंतर जिवंत आहे आणि तो लढल्या जातील यामध्ये कोणतंही दुमत नाही. आम्ही संपूर्ण समाज बांधव तत्पर आहो, आम्हीसुद्धा तत्पर आहो आणि मी सुद्धा तत्पर आहो. त्यामुळे जमात बांधवांनी या छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त आपल्याला परत आश्वस्त करतो आणि सांगू इच्छितो की लढा निरंतर लढल्या जाणार आहे. आपण सर्व एकजूट राहावं. जय सेवा, जय छत्रपती शिवाजी महाराज, जय संविधान, जय भारत.